जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
असलेले गुणीजन, महाराजांचा आवाज तर अतिशय गोड आहे. जोरदार टाळी वाजवा बाबांकरता आमच्या या सर्वच गुणीजनांकरता टाळी वाजवा. टाळकरी माळकरी वारकरी बाबा मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. आणि मला वाटतं आमचे गणेश दादा कथोरे साहेब आलेत का, त्यांनाही धन्यवाद. जेवढे जेवढे या राष्ट्रीय कीर्तन महोत्सवामध्ये जुळलेले आहेत, सेवा करतात, या मंडपामध्ये झाडू मारतात, त्या सर्वांवर माझ्या ज्ञानोबाराय तुकोबाराय नाथ बाबा नामदेवराय आणि पंढरपूरच्या मालकाची कृपा हो. विठ्ठल विठ्ठल. आणि सगळ्यात महत्वाचं हे दोन मृदंगाचार्य. हा हा हा, एक तर मला शंभूराजासारखेच दिसतात. हा वा, टाळी वाजवा टाळी. आपल्या लेकराचं कौतुक केलं पाहिजे बरं का, हा, नाही तर लोकांना लय बेकार गोड आहे. आपल्याचं नाव सांगा ते नुसतं बोलत काय नाही, असं कळतंय ते, फक्त कौतुक केलं पाहिजे. तुमच्याकडे पाहिलं की मला छत्रपती शंभूराजाची आठवण आली. महाराज काय नाव आहे? अजय. अजय, वा वा वा. आणि तुमचं बाबा? वैभव. वा, वैभवच आहे. वैभवाकरताही टाळी वाजली पाहिजे, कारण शंभूराजाचाच इतिहास या भागात घडला. भरदार पोटरी मांड, भरदार पोटरी मांड, पोटरी मांड, पोटरी मांड, पेळदार शोभती दंड शोभती दंड. काय असा मर्द मराठा गडी घोड्यावर बैसून, असा मर्द मराठा गडी घोड्यावर बैसून, घोड्यावर बैसून वाट चालही बघे करणास, वाट चालही बघे, वाट चालही बघे करणास. शाहीर महाराज गातो पवाड्या. विठाला विठाला विठाला. दिनरजनी हाची धंदा पवाडे, पवाडे बरं पवाडे. हा, त्याच्यामुळं पवाडा म्हटलं की अंगावर काटा आला पाहिजे, कारण ज्याचा पोवाडा आपण गातो त्यांच्या पाठीमागे श्री गुरु सारिका. पहिला शब्द आहे अभंग, फार सोपा आहे, नाही अवघड नाही, मुद्दाम सोपा घेतलाय. ज्ञानोबाराय म्हणतात की श्रीगुरु सारखा जर पाठीराखा असेल तर बाकीच्याचं काय घेणं देणं आहे. अहो राजाच्या राणीला कुठे भीक मागावं लागतं का? एखादा माणूस जर का कल्पवृक्षाच्या खाली बसला, तीन प्रकारचे आहेत, कल्पद्रुम कल्पितमेव सूते सकाम दुःखामितमेव दुःखे चिंतामणी चिंतितमेव दत्ते सतां दुसंग सकलं प्रसृते सतां दुसंग सकलं कल्पवृक्ष कल्पिलेलं देतो. नाही तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये थकून गेलं होतं, झाडाखाली बसलं, मनामध्ये विचार आला थंडगार पाण्याचा तांब्या असता तर बरं झालं असतं. आला तांब्या, अरे बापरे, इथं जर गरम गरम जेवण असतं तर बरं झालं असतं. आलं जेवण, अरे बापरे, आता तर चांगलं रट्टावून जेवण झालंय, यथेच्छ भोजन, आता सट्ट निद्रा पाहिजे. मग इथं जर नरम नरम बेड असतं तर बरं झालं असतं. आलं बेड, अरे बापरे. आणि मग मस्त मोकळं साकळं. हा, तुम्ही मोकळे साकळे, लय ताण घेऊ नका, टेन्शन लेणे काच नाही, टेन्शन देणे का पण मुझको नाही देणे का, नाही तर माझ्यावर यायचं ते उलटून कार्यक्रम. नाही नाही नाही, खुश नाही. तर एका गावामध्ये नवीनच नोकरी लागलेला एक मास्तर आला बरं का बाबा. असं चौकात खोली केली, रस्त्यावर सकाळी नेहऱ्या विहिऱ्या करून मस्त दात कोरत 7-8 जण उभे राहिले. मी टेन्शन लेणे का नाही सांगतो बरं का, मग कल्पवृक्षाकडं असे उभे राहिले. दरवाजा उघडा होता, दरवाजामधून सकाळी सकाळी दणकन कुकर बाहेर आला, कुकर बाहेर आला रस्त्यावर दणकन. जसा कुकर बाहेर आला तसा त्या कुकर बरोबर एक आवाज बी आला, अरे बापरे. त्या बाहेरच्या 5-7 जणांनी डोकं लावलं, ज्या अर्थी कुकर इतक्या जोरात आला आणि अरे बापरे आवाज आला, म्हणजे बाईनं माणसाला कुकर फेकून मारला. मग माय बहिणीवर थोड्या वेळानं पोळपाट आलं, लाटणं आलं, भांडे आले, पराती आल्या, वाट्या आल्या, थाट्या आल्या, आखा पसारा बाहेर आला. आणि जसा पसारा बाहेर आला तसा अरे बापरे असा आवाज मी प्रत्येक वेळेला आला. लोकांना बिलकुल अंदाज लावला की बाईनं आखेच्या आखे भांडे माणसाला फेकून मारले. थोड्या वेळानं माणूस बाहेर आला, म्हणजे आला तो, फेकला नाही, आला. आणि ते भांडे आपला गोळा करून आत घेऊन चाललं. तर हे जे 7-8 जण होते दातं कोरत उभे राहिलेले रस्त्यावर चौकात, पहिल्याला अंदाज लावला, पण नंतर टेन्शनमध्ये आले ते की जर एवढे मोठे भांडे या माणसाला बाईनं फेकून मारले तर त्या माणसाला किती टेन्शन यायला पाहिजे. अहो तो माणूस एकदम फ्रेश ना, इतका फ्रेश की त्याला पाहून यायला टेन्शन आलं. त्यानं आतमध्ये काहींनी बाईकडे असं डोकावून पाहिलं, बाई बी एकदम फ्रेश, यालाही टेन्शन नाही, बाईला टेन्शन नाही, या बाकीच्याला टेन्शन आलं. टेन्शन लेणे का नाही?
त्यातल्या एक जणानं जाऊन त्या माणसाला विचारलं, का साहेब तुम्ही पहिल्यांदाच आमच्या गावात आले, तुम्हाला इतके मोठे घरातले भांडे फेकून मारले, पण तरी तुमच्या चेहऱ्यावर अजिबात टेन्शन नाही, ताण नाही. त्याने एकच उत्तर दिलं, हम टेन्शन लेते नहीं, टेन्शन देते. पण ते मला आम्हाला पटलं नाही. तुम्ही ज्या अर्थी अरे बापरे असा आवाज काढला म्हणजे बाईनं तुम्हाला भांडं फेकून मारलं तरी पण तुम्ही खुश, आज बाई खुश, कसं काय? तो म्हणला तुम्ही अंदाज लावला तो बरोबर आहे. दररोज अर्धा तास माझी बाई मला घरातले अख्खे भांडे फेकून मारते, दररोजचा कार्यक्रम आहे, पण तुम्हाला टेन्शन का नाही? बरं बाईला टेन्शन नाही. त्या माणसानं उत्तर दिलं की तिनं फेकून मारलेलं भांडं जर मला लागलं तर ती खुश, हुकलं तर मी खुश, दोघेही खुश, टेन्शन लेणे का नाही. विठाला विठाला. नरम नरम में डाल, नरम नरम, बरं का नारायणराव, नरम नरम. अरे बापरे, पाणी नव्हतं पाणी आलं, जेवण नव्हतं जेवण आलं, झोपायला नव्हतं झोपायला आलं, इथं भूत तर नसल भूतही आलं. अरे बापरे, खाणार तर नाही, खाऊनही घेतलं. तो ज्याच्या खाली होता, कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय वाणू त्याला सांगा जोजी. म्हणजे त्याच्या वाणीला बोलण्याचा अवसर, किंवा काय उणे त्याला सांगा जगी, जगामध्ये त्याला काही उणं आहे का? तसेच ज्ञानराज माऊली म्हणतात की कल्पवृक्ष असे माझे सद्गुरुनाथ निवृत्ती दादा आहेत. चिंतामणी माझी चिंता हरण करणारे माझे निवृत्ती दादा आहेत. कामधेनू माझ्या सगळ्या इच्छिलेल्या गोष्टी देणारे माझे निवृत्ती दादा आहेत. त्यामुळे ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरलो गुरुकृपे, राजयाची कांता काय भीक मागे, मनाची आजोगे सिद्धी पावे. हा अभंगाचा सरळ भावार्थ. विठ्ठल विठ्ठल. आता अभंगाच्या पहिल्या ओळीमध्ये पहिला शब्द आहे श्री. श्री इथं बसलेल्या प्रत्येकाच्या समोर, मी म्हणतो माता भगिनी आणि आमचे सगळे पुरुष भक्त सुद्धा, प्रत्येकाच्या समोर एक शब्द लागतो श्री. मग हे श्री असतील आणि तुम्ही श्रीमती असाल किंवा श्री चिरंजीविनी सौभाग्यकांक्षिणी किंवा श्री सौभाग्यवती, श्री हा शब्द लागतोच. श्री आणि श्री या शब्दानच या भूमीमध्ये स्वातंत्र्य युद्धाचा श्री गणेश झालेला आहे. हे राज्य व्हावे ही कोणाची इच्छा? श्रींची. आणि ती श्री कोण? मी ज्या बुलढाणा जिल्ह्यामधून आलोय, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सिंदखेड राजा या ठिकाणी एक शक्ती जन्माला आली, श्री. जाधवाची वतनदारी राजा सिंदखेडला, राजा सिंदखेडला, राजा सिंदखेडला, राजा सिंदखेडला. रंगपंचमीच्या सणाला निमंत्रण पाहुण्या राहुण्याला, निमंत्रण सुसुभेदाराला, निमंत्रण दिलं सरदाराला, दिलं सरदाराला. शहाजीराजे भोसला आलेला, तपकात गुलाल ठेवलेला. एका बाजूला श्री, एका बाजूला प्रत्यक्ष सांब सदाशिव आहे. हा जटाटवी गलत जल प्रवाह पावित स्थले गले विलंब्य लंबे रंगरंगमोयुरं नमट्टम टमट्टम टमट्टम टमट्टमन्निनादवट्टमरवयं जगादयं शिव शिवं जटागटाहसं रवं रवं विरोलवीशिवल्लरी विराजमान. धगा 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 धगा.